Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Dharashiv लोकसभेसाठी वंचित आघाडीने उमेदवार जाहीर केला आहे. वंचित आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर आपल्यासोबत आहेत. व आपण कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीसमोर जात आहे?
या ठिकाणी धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी बरेच प्रश्न आहेत. त्यापैकी मूळ प्रश्न या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याच्या धान्याला हमीभाव स्वामीनाथन आयोग लागू करण्याचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणाचा प्रश्न आहे, या ठिकाणी काय औद्योगिक हब या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे, उद्योगधंदे या ठिकाणी आणले पाहिजे. आपला हा ठिकाणी आपण जर पाहिला उस्मानाबाद बार्शी हिचा सगळा लोक कामासाठी उद्योगधंद्यासाठी पोट भरायला पुणे मुंबईला बाहेर जात आहेत, त्यांना तिथं जायला लागू नये यासाठी मोठमोठे उद्योगधंदे आणि या ठिकाणी आणणं गरजेचं आहे. 19 TMC पाण्याचा प्रश्न आहे, साखर कारखाना माझा आहे तो त्या ठिकाणी उभा करणार, मी या ठिकाणी उभा करणार सावरगावचा, त्या पद्धतीनं मी पुढे जाणार आहे. आणि या ठिकाणी गोरगरीब जनतेला, माय माऊलीला, बचत गटाला नाममात्र ह्याच्या व्याजामध्ये या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे. 2 लाखापर्यंतचं बचत गटाचं कर्ज हे माफ झालं पाहिजे, कारण सगळ्याच महिला काही शेतकऱ्याच्या नाही, शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी देता, मोठमोठे उद्योगधंदेवाले या ठिकाणी पळून जातात, त्याची कर्जमाफी होते, पण माझी गरीब माय माऊली ती शेतकऱ्याची कुठल्या कुठल्या मुलाची ही नसते, त्यामुळे तिला कर्जमाफी मिळत नाही. 2 लाखापर्यंत प्रत्येक महिलेला कर्ज या ठिकाणी माफ झालं पाहिजे, महिलासाठी सेपरेट बँक या ठिकाणी काढली गेली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं माझा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे.
अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली की आपण शिवसेना सोडून वंचित आघाडीकडून उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे?
परिस्थिती निर्माण होण्याचं कारण नाही, अन्याय सहन करणाऱ्यातले आम्ही नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे की आम्ही या ठिकाणी अन्यायाचा प्रतिकार, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार आहे. त्यामुळे या ठिकाणी 13-13 वर्ष होऊन जर तुम्ही अन्यायच करत राहिला तर आम्ही वंचितच राहिलेलो आहोत. म्हणून वंचिताचा आवाज उठवणारा जो पक्ष आहे, वंचिताचा आवाज उठवणारा जो नेता प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत, म्हणून आम्ही त्या ठिकाणी पक्षामध्ये या ठिकाणी गेलो आहे आणि हा आवाज या ठिकाणी उठवून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आणि माजी पोलीस अधिकारी 34 वर्ष पोलीस खात्याचं जे आमच्यावरती संस्कार आहेत आणि त्याचा उपयोग सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी करण्यासाठी आम्ही वंचित आघाडीमध्ये गेलेलो आहे.
शिवसेनेचा हा परंपरागत बालेकिल्ला होता, परंतु त्याला उमेदवारी मिळालेली नाही आहे. महायुतीच्या वाटपामध्येही राष्ट्रवादी जागा गेलेली आहे, याबद्दल आपलं मत काय?
अत्यंत चुकीचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. जे खासदार आहेत त्या खासदार काही काही खासदारांना तिकीट मिळणार आहे, काही खासदारी उमेदवार या ठिकाणी बदलायला लावलेले आहेत आणि आत्ता ह्या ठिकाणी जे धाराशिवचा मतदारसंघ हा वंदनीय पूजनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा अस्मितेचा प्रश्न होता, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा प्रश्न होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या ठिकाणी संस्कार झाले आहेत, असा मतदारसंघ हा धनुष्यबाणाचा मतदारसंघ आज सगळा शिवसैनिक नाराज आहे.
या ठिकाणी आणि तो मतदारसंघ हा कुठं आणि ह्या राजकारणाची चेष्टा केली गेलेली आहे. वास्तविक पाहता एका घरामध्ये आमदार साहेब भाजप भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि त्यांच्याच मंडळीला, आमच्या भगिनीला समजा घड्याळच्या ह्याच्यावरती उभा राहिला. हा काही तमाशा, लोक काय वेडे आहेत का? कुठवर बघणार? त्यांना परवाच इथं प्रश्न विचारला गेला की तुम्ही राष्ट्रवादी इथं वाढवणार का? ती म्हणली आमचे मिस्टर या ठिकाणी भारतीय जनता पक्षात आहे, मी राष्ट्रवादी कशाला वाढू? म्हणजे आता राष्ट्रवादी नाराज आहे, शिवसेना नाराज आहे, शिवसैनिक नाराज आहे आणि त्यामुळं याचा फायदा वंचित आघाडीला. आणि मी जे काम आजपर्यंत केलं आहे, कोरोनामध्ये कुणाची हिंमत नाही महाराष्ट्रामध्ये काम करायची, तेवढं काम या ठिकाणी निलेशजी लंके साहेब आणि आमचं 3 जणांचं नेहमी येत होतं, एवढं काम या ठिकाणी फायनान्स कंपन्या तोडल्या, मोडल्या, जाळल्या, रिकव्हरी बंद केली, आत्महत्या थांबवल्या.
सध्याच्या परिस्थितीला कारणीभूत कोण वाटतंय? राजकीय परिस्थितीला
समजलो नाही.
सध्याच्या राजकीय परिस्थितीला कारणीभूत कोण वाटतं आपल्याला?
परिस्थितीला आता समाजच कारणीभूत आहे. जो ह्या लोकांना काय मतदान करून निवडून देतो तोच तेच घेत आहे, किंवा इलेक्शनमध्ये थोडंफार आर्थिक आमिष दाखवलं की ते काय त्याचं काम बघत नाही, काय नाही, त्याला या ठिकाणी मतदान करत आहे. चुकीचे नेते निवडल्यामुळं या ठिकाणी हा परिणाम झालेला आहे. आणि ह्याला काही नाही, पैशाच्या मागं लागलेली ही जनता आहे. आम्हाला सुद्धा इथं जगणं मुश्किल केलेलं आहे. पण आज इकडे आलोय समजा, उद्या काय कारवाई करायची ती करू दे, आम्ही घाबरणारच नाही. तसं प्रत्येकाने ठाम राहायला पाहिजे आणि ह्याला जनता सर्वस्वी कारणीभूत आहे.
कारवाई कोण करेल असं वाटतं आपल्याला?
कुणी नाही नाही कोण करेल हे आज तुम्हाला ज्ञात आहे.
कारवाई कोण करेल?
आम्ही उद्याचा आमदारकीला ज्या ठिकाणी प्रतिस्पर्धी भाऊसाहेब आंधळकर होत असेल तर त्याला आत्ताच कसा खच्चीकरण करायचा, मग कलेक्टरला काय सांगायचं, SPला काय सांगायचं, पण सगळ्याचा बाप एक PI म्हणून मी होतो, मी घाबरणार नाही, म्हणून हे पाऊल मी उचललेलं आहे.
आपली प्रमुख स्पर्धा कोणाशी असेल?
स्पर्धा कोणाशी नाही, दोन्ही संपले. अहमपणा नाही. तुम्हाला हे निकाल लागल्यानंतर समजेल, कारण दोघालाही जनता कंटाळलेली आहे, दोघंही नको आहेत, पण एक तिसरा पर्याय कोणतरी येतो का या पद्धतीनं जनता बघत होते. आणि आज त्यांना हा पर्याय त्यांना सक्षम मिळालेला आहे, त्यांनी त्याची खात्री केलेली आहे. असे अनेक फोन मला काल ह्याच्यापासून जवळजवळ 2000च्या पुढचे फोन आहेत की साहेब आम्हाला आता एक पर्याय मिळाला आहे वंचित आघाडीच्या माध्यमातून, या ठिकाणी तुम्ही सक्षम आहात याची खात्री आम्हाला आहे.
धाराशिवमधील परंपरागत उमेदवारावर राजकीय वैर याला कंटाळून जनता निवडून देईल असा विश्वास भाऊसाहेब आंधळकर यांना आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.